हाय, हॅलो, नमस्कार, shreeswamisamarth. आपल्या चॅनलवरील आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आजपासून सुरू झाला आहे मार्तंडभैरव षड्ररात्रोत्सव. यालाच आपण खंडे नवरात्र किंवा champashasthi असेही म्हणतो. या उत्सवामागे छोटीशी कथा आहे. ती कथा अशी आहे. पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनाचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा किंवा खंडोबाचा अवतार घेतला. त्यावेळी मणिचल पर्वतावर मणी आणि मल्ल या दोन दैत्यासोबत युद्ध सुरू होते. या युद्धामध्ये मणी नावाचा दैत्य शरण आला, परंतु मल्ल नावाचा दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी या सहा दिवसामध्ये युद्ध झाले होते. त्यामुळे या सहा दिवसात खंडोबाची नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडला जातो. खंडोबाला झेंडूची फुले अत्यंत प्रिय आहेत, म्हणून खंडोबाला झेंडूची फुले वाहिली जातात. सहा दिवस सतत नंदादीप तेवत ठेवला जातो व मल्हारी महात्म्य ग्रंथाचे पारायण केले जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिक लोकांचे कुलदैवत हे श्री खंडोबा महाराज हे आहेत आणि या नवरात्रीतही देवी नवरात्राप्रमाणे घटस्थापना केली जाते. घटावरती तामण ठेवून त्यात थोड्याशा अक्षदा ठेवाव्यात व त्यावर विड्याची पाने ठेवून त्यावरती टाक ठेवावा. बाकीचे देव मात्र देव्हाऱ्यातच ठेवावे, त्यांना घटाजवळ बसू नये. श्री खंडेराव महाराजांच्या टाकाची रोज स्पर्श न करता पंचोपचार पूजा करावी. नवरात्र हा देवदीपावलीचा उत्सव असतो. या काळात खंडेराव महाराज विश्रांती घेत असतात. कुटुंब प्रमुखाने पाच दिवस उपवास करावा. हे सहा दिवसाचे नवरात्र चंपाषष्ठीस कुळधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजे हळद आवडते म्हणून भंडारा वाहतात. हा कुळधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण या पौर्णिमांच्या दिवशी सुद्धा केला जातो. श्री खंडेराव महाराजांना नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, नवा लसूण घालून नैवेद्य बनविला जातो. याशिवाय पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा दाखवतात. तर पहा, काही जणांकडे खंडोबा भैरोबाचा टाक ठेवण्याची प्रथा नसते, तसेच घटस्थापना करण्याचीही प्रथा नसते. त्यांनी अशा तऱ्हेने घट न बसविता देवाऱ्यातील श्री शंकराच्या पिंडीची पूजा करावी. खंडोबा नवरात्र उपवास सेवा करावी. तसेच मल्हारी महात्म्य ग्रंथाचे पाच, सात, अकरा पारायणे करावीत. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्लॉगसह. तोपर्यंत धन्यवाद. shreeswamisamarth.